जण मित्र होती. कॉलेज वर्गामध्ये तिन्ही वर्ष तिघंही बेस्ट फ्रेंड बनली होती. तिघंसुद्धा शहरामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी शिक्षणासाठी आली होती. प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रांतातून आलेला होता आणि त्यांच्या त्यांच्या गावात त्यांचं घर होतं. प्रत्येक वर्षी वर्षाच्या एंडिंगला परीक्षा झाल्या की त्यांनी एकेका मित्राच्या गावी महिनाभर सुट्टीकरता जायचे असं ठरवलं होतं. ठरवल्याप्रमाणे त्यांनी तिन्ही पण वर्ष तिघांच्याही गावी काढली होती. आत्तासुद्धा लास्ट इयर संपल्यानंतर त्यांचं नियोजन होतं की सग आपण तिघं मिळून राजूच्या गावी जायचं, तिथे आठ पंधरा दिवस राहायचं आणि छान मजा मस्ती करायची. अजय आणि निखिलचं तसं सगळं ठरलंच होतं. त्यांनी गावी जाण्यासाठी गाडीसुद्धा घेतली होती. राजूच्या गावी त्याची आजी, आई वडील, काका काकू आणि काक काका काकूंची मुलगी असं त्याचं कुटुंब होतं. राजू हा घरामध्ये एकुलता एकच मुलगा होता. पण लहानपणापासूनच त्याला शेताची सगळी कामं, घरातली सगळी कामं येत होती. गावी गेल्यानंतर सुद्धा महिनाभर तो त्यांच्या आईवडिलांना आणि काका काकूंना शेतातली घरातली कामांची मदत करत असे. ती तिघं मित्र राजूच्या गावी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पोहोचली. सुरुवातीचे आठ दिवस त्या तिघांचे सुद्धा फार मजेमध्ये गेले. त्यांनी राजूच्या गावामध्ये जी काही ठिकाणं होती फिरण्यासारखी ठिकाणं होती ती सगळी फिरून झाली आणि आता त्यांना त्या राजूचं गाव संपूर्ण पाहायचं होतं. त्यामुळे एक दिवस ती सगळी सकाळी लवकर उठून फिरायला म्हणून गेली. जवळपासची प्राचीन मंदिरे वगैरे होती. दोन चार मंदिरं फिरून तिथे त्यांनी बराच वेळ घालवला आणि संध्याकाळी सात वाजता तिघंजण राजूच्या घरी आली. पोरांना सुट्टीसाठी येऊन आठ दिवस झाली होती. त्यामुळे राजूच्या घरच्यांनी मुलांसाठी छान मटणाचा बेत केला होता. पोरंसुद्धा दिवसभर फिरून दमली होती. त्यामुळं तिघंसुद्धा तरटून जेवली आणि संध्याकाळी झोपायच्या आधी तिघंजण शतपावली करून येतो म्हणून घरातून बाहेर गेली आणि राजूच्या घराजवळच त्यांचं शेत लागत होतं. त्यामुळे चालता चालता ती तिघंजण म्हणाली की आपण तुमच्या शेताकडे चक्कर मारून येऊ. ठीक आहे म्हणून तिघंजण शेताकडं निघाली. अजय आणि निखिल राजूसोबत गप्पा मारता मारता अचानक एकदम त्यांचा विषय थोडासा बदलला. त्यांनी रात्रीची वेळ होती, त्यामुळे थोडंसं वातावरण भीतीदायक वाटत होतं आणि त्यात ती तिघंजण शेताकडं चालत चालली होती. अजय आणि निखिल दोघंजण फार चेष्टा मस्करी करू लागले. एकमेकांना बरंच विचित्र आवाज काढून घाबरवू लागली आणि एकमेकांवर हसू लागली. असंच हसत खेळत ती तिघंजण राजूच्या शेताजवळ पोहोचली. नंतर ती शेताच्या बांधांवरून चालत शेताच्या पुढच्या टोकाला जाऊन येऊ असं म्हणून निघाली. तेवढ्यात राजूनं अजयला आणि निखिलला बजावलं की त्या बांधाच्या पलीकडून, म्हणजेच बांध संपला की त्याच्या पलीकडे लागणाऱ्या शेतामध्ये एक चिंचेचं झाड होतं. राजू म्हणाला की जेवढं आपलं शेत आहे तिथपर्यंत जाऊन परत फिरूयात. पलीकडे जे शेत आहे त्या शेताच्या चिंचेच्या झाडापाशी कोणी जात नाही आणि इतक्या रात्री तर अजिबात नाही. त्यामुळे आपण इकडनंच परत घरी निघूयात. तेव्हा अजय मात्र त्या दोघांवरती हसू लागला. त्यालाही फार टिंगल वाटू लागली. कोणीतरी काहीतरी सांगतं जुनी माणसं आणि तेच तुम्ही पुढच्या पिढीला फॉलो करत असता. काय आहे, झाडासारखंच तर झाड आहे हे. असं म्हणून तो म्हणाला की मी थांब, मी तुला त्या झाडापाशी जाऊन त्या झाडाला हात लावून परत येऊन दाखवतो, बघ मला काय होतंय का ते. आणि तो तडक त्या झाडाकडे निघाला. राजू त्यांना म्हणू लागला, आजा थांब. अजयला त्याचे दोन्ही मित्र आजा म्हणून हाक मारायचे. आजा थांब, तिकडे जाऊ नको, उगाच काही झालं तर. काही बोलण्याआधीच अजिंक्य त्या झाडापाशी झाडाच्या जवळ पोहोचला आणि अजिंक्य त्या अजय त्या शेत शेतातल्या झाडापाशी जाताच त्याला तिथे थोडंसं विचित्र तर जाणवलं, काहीतरी वेगळं पण वाटत होतं, पण त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तो अजय त्या झाडाजवळ आला आणि त्या झाडाला त्यांनी हात लावला. तिथे थोडा वेळ टेकून उभा राहिला आणि मग त्यांच्या मित्रांजवळ आला.
अजय तसा थोडा डेअरिंगबाजच होता, पण याउलट निखिल थोडासा घाबरट होता. त्यामुळे राजूसोबत निखिल त्यांनी सांगितलं म्हणून तिथेच उभा राहिला. पण अजय मात्र त्या झाडाला टेकून उभा राहून पाच मिनिटांनी परतला. तो परत आला तेव्हा मात्र राजूला थोडंसं वेगळं वाटत होतं. असं वाटत होतं की त्याच्यासोबत काहीतरी अजून कोणीतरी आलं आहे. पण तेवढ्यात निखिलनी आणि अजयनी राजूला चल घरी, उशीर झाला आहे आता असं म्हणून विषय टाळला. त्यामुळे ती परत माघारी फिरली आणि बोलत बोलत एकमेकांशी घरी परत आली. घरी परतल्यानंतर ते तिघंजण झोपी गेली. ते तिघंजण सुद्धा शतपावली करून एक तासाभराने म्हणजेच जवळजवळ एक दहा किंवा साडेदहाच्या दरम्यान घरी परत आली होती. आल्यानंतर ती आपापल्या बेडवर झोपी गेली. दोन तास तरी सगळी शांत झोपली होती. पण दोन तासांनी अचानक अजयला त्याच्या अंगावरचं कोणीतरी ओढून बाजूला घेतंय असं वाटू लागलं आणि त्यांनी झोपेच्या झोपेत असतानाच ते अंथरूण पुन्हा झोपी गेला. अजयला वाटलं की त्याला भास झाला आहे, झोपेमध्ये त्याला स्वप्न पडत आहेत म्हणून तो तसाच झोपी गेला. अचानक दोन दोन अडीच तासांनंतर म्हणजे साडेबारा एकच्या नंतर अजयला कोणीतरी उठवत होतं. अजयला त्या माणसाचा हात हा एकदम गार लागत होता. त्यामुळे तो दचकून उठला आणि त्याने पाहिलं तर त्याच्यासमोर निखिल आणि राजू दोघं उभी होती.
ती दोघांना पाहून अजय म्हणाला की, अरे तुम्ही दोघं झोपला नाहीत अजून? मग राजू आणि निखिल म्हणाले की, अरे आम्हाला झोप येत नाहीये, आपण चल आपण बाहेर थोडा वेळ चालून येऊयात. अजय म्हणाला की, आत्ताच तर आपण जाऊन आलो आहोत, लगेच कुठे जायचं आणि इतक्या रात्री? तरीसुद्धा जास्त विचार न करता राजू, अजय आणि निखिल तिघंजण रात्री बाहेर गेले. थोडा वेळ चालून झाल्यानंतर, म्हणजेच राजूचं घर थोडंसं लांब गेल्यानंतर अजयच्या अजय, राजू आणि निखिल तिघंजण चालू लागली. आता मात्र थोडं अजयला वेगळं वाटू लागलं, कारण राजू आणि निखिल दोघंजण अजयच्या थोडासा पाठीमागून चालत होती. अजिंक्य बोलता बोलता राजू आणि निखिलला म्हणू लागला, अरे पण आपण चाललोय कुठे? तेव्हा अचानक पाठीमागून येणाऱ्या त्याच्या मित्रांचे आवाज बदलले. ते अतिशय वेगळ्या स्वरामध्ये त्याला बोलू लागले. एका मित्राचा आवाज बाईचा आणि एका मित्राचा आवाज एका माणसाचा, अशा पद्धतीने दोन वेगळे आणि फार भयानक आणि घोगऱ्या अशा आवाजात त्याचे मित्र बोलत होते. कुठे नाही, तिथेच त्या झाडाखाली, असं म्हणून ती दोघं जोरजोरात हसू लागली. आता मात्र अजयची झोप उडाली आणि तो थरथर कापू लागला. एकदम ती दोघं त्याच्यासमोर आली आणि नंतर अचानक अजय हा थोडासा बेशुद्ध झाल्यासारखा झाला. त्याला काहीच सुचत नव्हतं. सुधीवर आल्यानंतर सुद्धा अजय फार वेगळा वागू लागला. तो एकदम ताडकन उभा राहिला. त्याचे डोळे एकदम लाल झाले होते. तो तडक त्या झाडापाशी पोहोचला. त्या झाडापाशी पोहोचल्यानंतर अजय एकदम खाली त्या झाडापाशी बसला आणि त्याच्यासोबत आलेले ती दोघं सुद्धा, म्हणजेच त्याचे मित्र, मित्र म्हणायचं की आणखीन काय माहीत नाही कदाचित. मग अजय एकदम त्या झाडाखाली बसून स्वतःचं मुंडकं गरगर फिरवत होता, कधी डावीकडून तर कधी उजवीकडून, आणि मधनच खाली मान करून काहीतरी मंत्र पुटपुटत होता. कसले मंत्र बोलत होता तो त्यालाच माहिती. थोड्या थोड्या वेळानंतर मात्र त्याच्यासोबत असलेले त्याचे मित्र एकमेकांकडे बघायचे आणि अजयकडे बघायचे. नंतर ती जोरजोरात हसायची. असंच आता मात्र पंचायत झाली होती आणि पहाटेचे चार वाजले होते. राजूच्या घरातली सगळी माणसं उठून आपापल्या कामाला लागली होती. पण राजू उठल्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण सगळेजण मिळून लवकर उठून उद्या फिरायला जायचं होतं. पण इथे तर त्या दोघांचा काहीच पत्ता नाही, कुठं गेले असावेत या काळजीत राजू आणि त्याच्या घरचे होते. राजूनं पाहिलं त्याचे दोन्ही पण मित्र घरा सॉरी अजय त्याच्या अंथरुणात नव्हता. मग त्याने निखिलला हाक मारली. सगळीकडे घरामध्ये शोधाशोध सुरू झाली. अजय कुठेच सापडायला तयार नव्हता. एकदम अचानक राजूच्या मनात आलं आणि तो पळतच सुटला. तेवढ्यात निखिलने राजूला हाक मारत विचारले, अरे कुठे चालला आहेस इतक्या घाईत, नक्की काय झालं? असं म्हणताक्षणी तो धावतच राजू त्याच्या घरच्यांना आणि त्या मित्राला म्हणाला की तुम्ही सगळीजण बाहेर जा, आणि गावामध्ये सगळ्या शोधा. मी त्या आपण निखिल, आपण त्या काल रात्री चिंचेच्या झाडाखाली जायचं नाही म्हणून सांगितलं होतं. कदाचित तो तिथे जाऊन आला म्हणूनच हे सगळं घडत असावं. हे ऐकताच राजूची आजीसुद्धा फार धक्का बसला तिला. ती म्हणाली की तुम्हाला बजावलं होतं ना तिकडे जायचं नाही म्हणून, मग का गेलात? तेव्हा राजू त्याच्या आजीला म्हणाला, आता विचारायची काही वेळ नाही, आधी त्याला शोधूयात. ठीक आहे म्हणून तिघजण बाहेर त्याला शोधू लागले. आणि शेतामध्ये राजू आणि निखिल गेल्यानंतर ती ज्या ठिकाणी शेतात उभी होती त्या त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी बघून घेतल्या. आणि नंतर राजू त्या त्यांच्या गावातल्या जमिनीपाशी पोहोचला. पोहोचता क्षणी त्यांनी जे दृश्य पाहिलं ते बघून तर फार चक्कर येत होती, कारण अजय हा त्या झाडाखाली निपचित पडला होता. जणू काय त्याच्यामध्ये काही जीवच उरला नाही. आणि अशा पद्धतीने राजूला राजूचा राजूला अजय सापडला तर खरा, पण तो त्या झाडाला धरून बसला होता आणि काहीतरी म्हणत होता. तोच याउलट तो राजूला कोण आहेस तू असं म्हणू लागला आणि त्याने खूप सारी आदळआपट तिथे चालू केली. काही केल्या अजय राजू आणि निखिलला आवरत नव्हता. त्याला घरी कसं न्यायचं हे कुणालाच कळत नव्हतं. ते सगळं राजूच्या आजीच्या कानावर आलंच होतं. त्यामुळे राजूच्या आजी ही तडक त्यांच्या गावामध्ये असलेल्या एका मोठ्या मांत्रिकाला घेऊन ती त्या शेताजवळ आली. शेताजवळ आल्यानंतर त्या मांत्रिकाने त्या झाडाच्या भोवती एक रिंगण आखलं. राजूचा मित्र अजय हा त्या झाडाला चिटकून बसला होता आणि तो ते झाड सोडणार नाही असं सारखा म्हणत होता. तरीसुद्धा त्याला त्या जागी त्या मांत्रिकाने गोल घेरामध्ये गुंतवून ठेवलं होतं. अजय हा अतिशय नास्तिक मुलगा होता. त्याला तसा देवा ब्राह्मणांवर विश्वास नव्हता, तसा ह्या अशा गोष्टींवर सुद्धा नव्हता. त्यामुळेच तो त्या मांत्रिकाने त्या गोल राऊंडच्या भोवतीने काशीतनं आणलेल्या त्याच्याजवळ असलेल्या पवित्र गंगेचे पाणी त्यांनी त्या आखलेल्या गोल रिंगणावर गोलाकार पाणी टाकले आणि नंतर काहीतरी मंत्र म्हणतच त्याने त्या जागेची माती आणि त्याच्याजवळ असलेला अंगारा हे सगळं घेऊन त्याच्या म्हणजेच अजयच्या संपूर्ण अंगावरती पसरवायचं होतं. त्यामुळे ऑप्शन त्यामुळे त्याच्या आजीने त्या मांत्रिकाकडून त्या अजयला बराच वेळ काय काय देवाचे उपाय करून आणि नंतर शेवटी भैरवनाथाच्या पायावरची विभूती जी त्या मांत्रिकाजवळ होती ती अजयच्या कपाळावर त्या मांत्रिकाने लावली. नंतर अजय एकदम बेशुद्ध पडल्यासारखा झाला. त्याला तिथनं लगेच घरी घेऊन जा असा त्या मांत्रिकाने राजू आणि त्यांच्या घरच्यांना सगळ्यांना सांगितलं. तोच त्या मांत्रिकाचं ऐकून ते त्या सगळ्यांनी अजयला घरी परत आणले. घरी आणल्यानंतर एक दोन तासानंतर तो शुद्धीवर आला. अजय शुद्धीवर आला, पण तो एकदम डचकला डचकला आणि त्याने सगळीकडे पाहिलं. नंतर त्याच्या त्यांनी बोलायला सुरुवात केली. राजू आणि निखिलला तो म्हणाला की, अरे रात्री काय झालं होतं? तुम्ही दोघंजण मला उठवत होता. मला तुम्ही उठवलं आणि चलत बाहेर आपण सगळे गेलो होतो. मग तेव्हा राजूने त्याला सांगितलं, अरे अजय, आम्ही तर रात्रभर गाढ झोपलो होतो. तुला कोणी नेलं असेल. तुला मी म्हटलं होतं की त्या झाडाखाली अजिबात जाऊ नको म्हणून. तू त्या झाडापाशी गेलास आणि तुला तिथल्या वाईट शक्तींनी, भूतांनी तुझ्यावर कब्जा मिळवला होता. ती तुझ्यासोबतच तुझ्या मागे घरापर्यंत आली होती आणि त्यांनीच तुला रात्री रूप घेऊन घेऊन गेले असतील. तेव्हा अचानक अजयच्या डोक्यात खूप दुखू लागलं. नंतर त्याला सगळ्या गोष्टी आठवू लागल्या दुर्कट दुर्कट अशा. तेव्हा त्याने राजू आणि निखिलला सांगितले की, अरे हो, ते दोघंजण तुम तुझ्या तुमच्याच रूपात आले होते, पण नंतर जसं घर आपलं लांब गेलं, मी त्यांच्यासोबत बाहेर चालत चाललो होतो आणि घरापासून लांब गेल्यानंतर त्यांनी त्यांचे आवाज बदलले आणि मला त्या झाडापाशीच परत त्यांनी नेलं. तेव्हा राजूची आजी म्हणाली की, मला ही सगळी गोष्ट ध्यानात आली, त्यामुळंच मी वेळीच मांत्रिकाला घेऊनच तिकडे आले. मला माहीत होतं की तुम्ही शहरातली माणसं अशा गोष्टींवर विश्वास ठेवणार नाही, पण अशा गोष्टी वास्तवात आहेत आणि असतील. फक्त आपण त्यापासून सावध राहायचं, काही माणसांनी सांगितलेलं ऐकायचं. पण ठीक आहे, तुझं नशीब चांगलं म्हणून तू वेळीच त्या तावडीतून वाचलास. असं म्हणल्यानंतर राजू, अजय आणि निखिल त्यांनी ठरवलं की इथून पुढे आपण जिथे जायचं नाही सांगितलं असेल त्या ठिकाणी जायचं नाही.
कशी वाटली ही कथा ते मला कमेंटमध्ये सांगा. आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.